राष्ट्रवादी काँग्रेस हा सुद्धा एक प्रमुख पक्ष ह्या भागातला होता, परंतु आता त्याच्याबरोबर राष्ट्रवादी पक्षाचे दोन हे झाल्यानंतर राष्ट्रवादीचे सुद्धा अनेक कार्यकर्ते हे तुमच्या या भागामध्ये आहेत, RPIचे अनेक कार्यकर्ते आहेत. आणि मला आपल्याला एवढंच सांगायचं आहे की ही निवडणूक ही तुमच्या सगळ्यांची कसोटी आहे. वाईट शक्ती या भागामध्ये येणार की येणार नाही याचा फैसला ह्या निवडणुकीमध्ये होणार आहे. तुमची जी सत्प्रवृत्ती आहे, तुमचं जे सात्विक असं रूप आहे, हे रूप राहणार की जे लोक बाहेरून आलेले आहेत, जे पैशाच्या जीवावर तुम्हा आम्हाला खरेदी करून बघतायत, ते या भागाचा ताबा घेणार, हा प्रश्न आहे. जे लोक लोकांच्या जमिनी बळकवतात, त्याच्यामधून आलेला पैशाचा वापर या निवडणुकीमध्ये करतात, त्यांना आपल्याकडे थारा द्यायचा की नाही हा विचार तुम्ही आम्ही सगळ्यांनी करायला लागतो. आज शेतकऱ्यांचं सर्वस्व ही त्याची जमीन असते आणि ती जमीन जर कोणीतरी लुबाडत असेल तर ते चुकीचं आहे. एखाद्या शेतकऱ्याला आपली जमीन विकायची असेल आणि एखादी कंपनी ती घेऊ इच्छित असेल तर कंपनी जेवढा दर देते तो शेतकऱ्यांपर्यंत पोहोचला पाहिजे. काही कोटी रुपयाला जमिनीचे व्यवहार ठरवायचे आणि शेतकऱ्याला काही लाख द्यायचे, ह्याच्यामधून जो पैसा निर्माण झालेला आहे तो अतिशय चुकीच्या पद्धतीने ह्या भागामध्ये वापरला जातोय. अनेक युवकांना त्या ठिकाणी खोटी आमिष दाखवले जात आहेत. अनेक युवक म्हणजे येणारी आपली दुसरी पिढी, ही पिढी बर्बाद होते की काय अशा पद्धतीचं राजकारण हे या संपूर्ण भागामध्ये चालू आहे आणि त्याच्यामधून सावध होण्याची गरज आहे. आपल्याला मी निश्चितपणे सांगतो की गेले काही दिवस वर्षभर दुसरे उमेदवार आहेत ते माझ्यावर टीका करत होते. टीका करण्याचं कारण काय, मी त्यांच्याबद्दल काय बोललो नव्हतो. सगळ्यांना मी रिस्पेक्ट देतो, त्यांना सुद्धा द्यायचो, कारण ते भारतीय जनता पक्षामध्ये होते. मी मंजूर केलेल्या अनेक प्रकल्पांचे नारळ जाऊन फोडायचे, मी काय त्याचं विशेष मनावर घेतलेलं नव्हतं. मी आपल्याला एक गोष्ट सांगू इच्छितो, इथं आता राणेसाहेब खासदार झालेले आहेत आणि राज्यसभेचे मेंबरसुद्धा होते. इथं तीनच व्यक्ती कामं मंजूर करू शकतात, एकतर पालकमंत्री करू शकतात, एकतर मी करू शकतो मंत्री म्हणून, किंवा राणेसाहेब खासदार म्हणून करू शकतात. याच्या व्यतिरिक्त तिसऱ्या माणसाने कुठलाही निधी हा आपल्याला दिलेला नाही. उगाच येऊन सांगायचं की मी ही कामं केली, हे मुळातच चुकीचं आहे. आणि मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो की ज्याचा उल्लेख चंदन धुरीने केला ती वस्तुस्थिती आहे की तुमच्या सरपंचाने सांगितलं ती वस्तुस्थिती आहे. कामं मी कोट्यवधी रुपयाची कामं मंजूर केली, मी एक पत्रक काढलंय, त्या पत्रकामध्ये लिहिलेलं आहे गेल्या 5 वर्षामध्ये 2500 रुपयापेक्षा जास्त किमतीची कामं ही मी तुमच्या मतदारसंघामध्ये म्हणजे संपूर्ण सावंतवाडीमध्ये मंजूर केली आणि त्याच्यामध्ये सगळ्यात मोठा वाटा हा या कोलगाव मतदारसंघाचा सुद्धा आहे. मी आपल्याला सांगू इच्छितो की आम्ही जरी वेगवेगळ्या पक्षात काम करत असलो तरी माझे अत्यंत जिव्हाळ्याचे संबंध हे नेहमी महेशजींबरोबर राहिलेले आहेत. आणि कधी एक काळ असा होता की महेशजी माझ्याबरोबर काम करणार, आमचं सगळं ठरलेलं होतं, पुढे काहीतरी माती सिंचली, नाहीतर आज जेवढी पॉवरफुल बीजेपी दिसते तेवढीच पॉवरफुल शिवसेना सुद्धा दिसली असती, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून असा एक कार्यकर्ता की जो सातत्याने लोकांसाठी काम करत असतो, लोकांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होत असतो, त्याचा सार्थ असा अभिमान आम्हा सर्वांना आहे. आणि म्हणून त्यांनी केवळ कोलगाव किंवा आपल्या कारिवडेमध्ये म्हणजे या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये संघटना बांधितली अशी नाही, तर त्यांनी संपूर्ण मतदारसंघामध्ये मला दुसरा माईक द्या, माईक जरा.